नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाने neet 2024 संदर्भातला आपला महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये पुन्हा परीक्षा होणार नाही अशा प्रकारचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे किंवा अशा प्रकारचं डिसिजन सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहे. आता यानंतर पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कोणकोणत्या गोष्टीची तयारी करून ठेवावी लागणार आहे याविषयी डिटेल ॲनालिसिस घेणारा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर यामध्ये काउन्सिलिंग प्रक्रियेसंदर्भातले काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत, आत्तापर्यंतच्या नीटच्या मार्क्सवर बेसिस असलेल्या, नीटच्या मार्क्सवर बेस्ड असलेल्या तीन प्रवेश प्रक्रिया आत्ता चालूसुद्धा आहेत, त्या संदर्भातले काय महत्त्वाचे अपडेट आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही नव्याने MBBS college येणार होते त्या संदर्भातली एक न्यूज आहे, त्याचेसुद्धा अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे रीनीट नाही, पुढील प्रक्रिया कशा प्रकारे असतील. सुप्रीम कोर्टाने आपला आदेश दिलेला आहे की पुन्हा संपूर्ण देशभरामध्ये नीटची परीक्षा पुन्हा घेता येणार नाही. त्यामुळं आता विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असतील याच्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर पहिला आहे काउन्सिलिंग कधी सुरू होईल, हा पहिला पॉईंट आहे. विद्यार्थ्यांनी काय तयारी करावी हा दुसरा पॉईंट आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट्स काय आहेत, काउन्सिलिंग प्रक्रियेसंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स वेगवेगळ्या वेबसाईटवर कशा प्रकारचे आहेत याविषयी डिटेल आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत एक ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. जे विद्यार्थी थेट आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत असे विद्यार्थी आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये सहभागी होऊ शकतात. आमचं एक ॲप आहे, ॲपमध्ये हा कोर्स आम्ही काल लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला 1400 रुपयात संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्टेट कोटा, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा, त्याचबरोबर अदर स्टेटचे जे काही ॲडमिशन असतील या संदर्भातली डिटेल माहिती त्याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये आत्ता सध्या कट ऑफचे PDF आम्ही अपलोड केलेले आहे. संपूर्ण देशभरातले जे जे कॉलेजेस आहेत त्यांचे मागच्या वर्षीचे कट ऑफ काय होते, त्याचबरोबर फी स्ट्रक्चरसुद्धा अपडेट केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील जे MBBS, BMS, BDS colleges आहेत यांचे कॅटेगरी वाईज कट ऑफसुद्धा पाहायला मिळतील. त्याचबरोबर कॉलेजच्या फी स्ट्रक्चरसुद्धा पाहायला मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये चॉईस फिलिंग संदर्भातले ज्या काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहेत त्यासुद्धा आपण या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्याबरोबर या ठिकाणी PDF स्वरूपात, त्याचबरोबर व्हिडिओ स्वरूपात संपूर्ण गायडन्स विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. जे विद्यार्थी आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स आहे. अगदी कमीत कमी शुल्कामध्ये आम्ही हा कोर्स लॉन्च केलेला आहे. संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची आम्ही कव्हर करणार आहोत. MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, veterinary या संपूर्ण प्रवेश प्रक्रिया या कोर्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांसाठी सेपरेट आणि अगदी सुलभ असे फोल्डरसुद्धा त्याच्यामध्ये आम्ही बनवलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून सर्वात आधी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो काही counselling course आहे विद्यार्थी त्या ठिकाणी परचेस करू शकतात. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे संपूर्ण देशभरामध्ये neet ची परीक्षा होणार नाही. आता पुढचे अपडेट्स कशा प्रकारे असणार आहेत. फिजिक्सच्या एका क्वेश्चनमुळं जो काही रिझल्ट चेंज होणार आहे, फिजिक्सचा एक क्वेश्चन आहे त्याचा सुप्रीम कोर्टाने एकच आन्सर ग्राह्य धरण्यास सांगितलेलं आहे. जे काही बोनस मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेले होते आता ते बोनस मार्क्स त्या ठिकाणी रिमूव्ह होणार आहेत. त्यामुळं जो काही रिझल्ट आहे तो पुन्हा एकदा प्रकाशित केल्या जाण्याची शक्यता आहे. रिझल्ट neet चा हा तिसऱ्यांदा लागणार आहे, कारण काही विद्यार्थ्यांचे काही 5 मार्क्स हे मायनस होणार आहेत, त्याच्यामुळं रँकमध्ये बराचसा फरक किंवा डिफरन्स त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याच्यामुळे NTAच्या वेबसाईटवर पुन्हा एकदा neet चा रिझल्ट प्रकाशित केला जाऊ शकतो आणि विद्यार्थ्यांनी हे नवीन स्कोअर कार्ड आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतरचं, म्हणजेच सुप्रीम कोर्टाने जो डिसिजन दिलेला आहे 23/7/2024 याच्यानंतरचं स्कोअर कार्ड जे आहे ते ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांना डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर हे स्कोअर कार्ड थर्ड टाईम असेल, तिसऱ्या वेळेस हे स्कोअर कार्ड प्रकाशित होत आहे. ज्यावेळेस neet चा सर्वात आधी रिझल्ट लागलेला होता 4 जून रोजी, तेव्हा विद्यार्थ्यांनी आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं होतं. त्याच्यानंतर ग्रेस मार्क्स दिलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा एक्झाम देण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. काही विद्यार्थ्यांनी एक्झाम देण्याचा पर्यायसुद्धा निवडलेला होता. त्यांच्या रिझल्टमुळं संपूर्ण विद्यार्थ्यांच्या रिझल्टमध्ये चेंज झाल्यामुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने जे काही बोनस मार्क्सचा जो काही क्वेश्चन होता, म्हणजे त्या क्वेश्चनमुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले होते. तो आन्सर एकच करेक्ट आहे असं सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांचे मार्क्स 4,20,000 विद्यार्थ्यांचे, जवळपास 4,20,000 विद्यार्थ्यांचा स्कोरवर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा स्कोअर कार्ड जे आहे ते NTAच्या वेबसाईटवर अवेलेबल करून दिल्या जाऊ शकतं. या संदर्भातले जसे काही अपडेट्स येतील ते आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवर त्या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी आत्ता आपले डॉक्युमेंट प्रिपेअर करायचे आहेत ऑल इंडिया कोटासाठी, स्टेट कोटासाठी आणि अदर स्टेटसाठी. जे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते विद्यार्थ्यांनी प्रिपेअर करायचे आहेत. डॉक्युमेंट लिस्टची जी काही PDF किंवा लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आवश्यक आहेत त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर पुढे आहे आता काउन्सिलिंग समरी आपण पाहतोय की आत्तापर्यंत काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये नेमके कोणकोणत्या काउन्सिलिंग प्रक्रिया चालू होत्या किंवा कोणकोणत्या काउन्सिलिंग प्रक्रिया सद्यस्थितीला सुरू आहेत ज्याच्या ॲडमिशन neet च्या बेसिसवर होतात. तर सर्वात पहिली अपडेट आहे केरळ स्टेट संदर्भातली.
केरळाचे जे काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ही सर्वात आधी सुरू झालेली होती. याचे रजिस्ट्रेशनसुद्धा त्या ठिकाणी चालू झालेले होते. केरळा एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे, यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थीसुद्धा भाग घेऊ शकतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी केरळाचा फॉर्मसुद्धा भरलेला होता आणि सध्या त्या वेबसाईटवर काय अपडेट्स आहेत की फॉर्ममध्ये काही डिफेक्ट्स असतील म्हणजेच त्रुटी असतील त्या दूर करण्यासाठी केरळाने विद्यार्थ्यांना संधी दिलेली होती. त्याची शेवटची तारीख 23/7/2024 होती आणि याच्यानंतर आता केरळ स्टेटचं महत्त्वाचं अपडेट्स येऊ शकतं की विद्यार्थ्यांना आपलं neet स्कोअर कार्ड किंवा नीटचे मार्क्स त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी केरळाचा अगोदरचा फॉर्म भरलेला होता आणि पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन, आता neet result, neet परीक्षा पुन्हा होणार नाही, त्यामुळं याचा परिणाम आता संपूर्ण देशभरातल्या विद्यार्थ्यांवर होणार आहे आणि पुन्हा एकदा केरळ आपलं रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा चालू करतंय का याकडे आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. दुसरा अपडेट आहे कर्नाटका स्टेटमधून येते. कर्नाटकाचे सुद्धा अगोदरच रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून करून घेतलेले होते. म्हणजेच बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कर्नाटका स्टेटसाठी MBBS किंवा BMS, विशेषतः BMSला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी, कर्नाटका इंटरेस्टेड विद्यार्थ्यांनी कर्नाटकाचं सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं होतं. त्या वेबसाईटवर काय अपडेट्स आहेत त्या ठिकाणी 27/5/2024ची एक नोटीस आहे. या नोटीसनुसार another opportunity to online submission of application form, म्हणजेच पुन्हा एकदा कर्नाटका ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना आत्ता रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी संधी उपलब्ध करून देणार असल्याची नोटीस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे पुन्हा एकदा कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन निश्चितच त्या ठिकाणी चालू होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता नाही. त्यांच्यासाठी जे जे अपडेट्स येतील त्या विद्यार्थ्यांनी त्या वेबसाईटवर लक्ष ठेवून राहायचं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनीसुद्धा कर्नाटकाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याकडे लक्ष ठेवून राहायचं आहे. सध्याच्या अपडेट्स त्यांच्या वेबसाईटवर ही नोटीस आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कर्नाटकातलं सगळ्यात कमी फीसचं म्हणजेच 2 नंबरच्या सगळ्यात कमी फीसचं जे कॉलेज आहे सेंट जॉन्स मेडिकल कॉलेज, अगदी रेप्युटेड मेडिकल कॉलेज आहे, देशातल्या टॉप मेडिकल कॉलेजमध्ये याचा समावेश होतो. या मेडिकल कॉलेजने आपलं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे, इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे, म्हणजे यावर्षीच्या ॲडमिशन प्रक्रियेची माहिती देणारी जी काही पुस्तिका आहे ती पुस्तिका त्यांनी रिलीज केलेली आहे. हे सुद्धा तुम्हाला kea.kar या वेबसाईटवर जाऊन पाहायला मिळेल आणि या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कॉलेजचं यावर्षीचं फी स्ट्रक्चरसुद्धा दिलेलं आहे. 8,10,535च्या दरम्यान यावर्षी प्रतिवर्षी या ठिकाणी फीस विद्यार्थ्यांना लागणार आहे. या कॉलेजचा कट ऑफसुद्धा हायर साईडला असतो, त्यामुळं विद्यार्थ्यांनी या कॉलेजसाठी इंटरेस्टेड विद्यार्थ्यांनी या कॉलेजच्या इन्फॉर्मेशन ब्रोशर डाउनलोड करून वाचण्यास हरकत नाही. त्याच्यानंतर पुढील अपडेट आहे व्हेटरनरी, म्हणजेच नीटच्या बेसिसवर ॲडमिशन होणारी आणखी एक प्रवेश प्रक्रिया MAFSU Maharashtra state गव्हर्नमेंटच्या MAFSU या वेबसाईटवरून चालणारी ही प्रवेश प्रक्रिया. या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन फॉर्म भरूनसुद्धा झालेले होते आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना सध्या काय अपडेट आहे ते आपण पाहूयात. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट MFSUनी वेटरनरीसाठीची लावलेली होती, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर आता फायनल मेरिट लिस्टनुसार शेड्यूलनुसार जर गेलं तर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती 30/7/2024 रोजी येणार आहे. परंतु दरम्यान शासनाने एक GR काढलेला होता किंवा एक आदेश काढलेला होता की SEBCचे जे विद्यार्थी आहेत यांना व्हॅलिडिटी मिळण्यासाठी वेळ लागतो आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरलेल्या दिवसापासून ते पुढील 6 महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी मुदत देण्यासंदर्भात त्या GRमध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळं बरेचसे SEBC विद्यार्थी होते ज्यांनी वेटरनरीचा फॉर्म भरलेला सुद्धा होता, परंतु व्हॅलिडिटी नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म आपला कन्व्हर्ट करून घेतलेला होता. परंतु आता या GRमुळे त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा व्हॅलिडिटी संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत करेक्ट करण्याची संधी वेटरनरीमार्फत दिली जाऊ शकते. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने जो काही रीनीट पुन्हा म्हणजे नीटची परीक्षा पुन्हा होणार नाही हा जो काही आदेश दिलेला आहे, त्यानंतर सुद्धा आता वेटरनरीची वेबसाईट पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी अवेलेबल होऊ शकते, पुन्हा एकदा वेटरनरीचे रजिस्ट्रेशन चालू होऊ शकतात. परंतु आत्ता सध्याचे जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, फायनल मेरिट लिस्ट त्यांची जी आहे 30/7/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे आणि शासनाचा जो काही GR आलेला आहे यानुसार विद्यार्थ्यांना 6 महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी जी आहे ती सादर करण्याची मुदत विद्यार्थ्यांना दिलेली आहे, विशेषतः SEBC विद्यार्थ्यांना, कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर आणि व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी त्या ठिकाणी वेळ लागताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे यामुळे आता पुन्हा एकदा यांनी करेक्शन विंडो ओपन करतील का याकडे सुद्धा आपल्याला या वेबसाईटवर लक्ष ठेवून राहायचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही प्रवेश प्रक्रिया आहेत त्या बाकी सर्व कोर्सेस, हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्या सर्व CET सेलच्या वेबसाईटवरून होत असतात, परंतु वेटरनरीची प्रवेश प्रक्रिया ही MAFSU या वेबसाईटवरून होत असते. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं अपडेट आहे गर्ल्स फ्री एज्युकेशन संदर्भातला सुद्धा एक महत्त्वाचा GR शासनाने प्रकाशित केलेला आहे. याच्यामध्ये ॲडमिशनच्या वेळेस संपूर्ण ओपन कॅटेगरीची फीज भरून पुन्हा स्कॉलरशिपला अप्लाय करून स्कॉलरशिपमार्फत शासन फी रिटर्न करणार आहे का, किंवा ॲडमिशनच्या वेळेसच विद्यार्थ्यांना 100% प्रतिपूर्ती मिळणार आहे, हा दोन प्रश्नांचं क्लिअरन्स शासनाने त्या ठिकाणी दिलेला आहे. विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस जी काही कॅटेगरीची फीस आहे तीच भरून घेण्यात यावी अशा प्रकारचा GR सुद्धा शासनाने काढलेला आहे. या GR संदर्भात डिटेल व्हिडिओ आपण येणाऱ्या काळामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर माहितीपूर्ण अपडेटसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये बनवणार आहोत. त्याच्यानंतर आता पाहूयात ऑल इंडिया कोटा जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू झाली ऑफिशियल आपल्याला कधी म्हणता येईल, म्हणजेच ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेसचे जे काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती सुरू झाली असं कधी म्हणता येईल ऑफिशियल, तर ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया MCCच्या वेबसाईटवरून जी MBBS BDSच्या कोर्सेससाठी होत असते. ही प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपण म्हणू शकतो की यावर्षीची ऑफिशियल काउन्सिलिंग प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. पहिली नोटीस जी येणार आहे ती PWD विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पहिली नोटीस त्या ठिकाणी येत असते, कारण यांना व्हेरिफिकेशन करण्यासाठी सेंटर दिले जातात आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी यांना वेळसुद्धा दिला जातो आणि या विद्यार्थ्यांना 10 ते 12 दिवसाचा वेळ दिला जायचा. कदाचित यावर्षी थोडंसं 1-2 दिवस काउन्सिलिंग प्रक्रियेला लेट झाल्यामुळे यांना थोडेसे कमी दिवस मिळू शकतात, परंतु काउन्सिलिंग प्रक्रियेची ऑफिशियल डेट कधी आपण म्हणू शकतो की MCCच्या वेबसाईटवर जेव्हा PWDच्या विद्यार्थ्यांसाठी नोटीस येईल तेव्हापासून आपण काउन्सिलिंग प्रक्रियेला सुरुवात झाली असं म्हणू शकतो. नोटीस कशा प्रकारे आहे, ही मागच्या वर्षीची नोटीस आहे जी 5/7/2023ला आलेली होती आणि नोटीस येते urgent attention all PWD candidate of NEET UG 2024 अशा प्रकारची नोटीस आल्यानंतर आपण म्हणू शकतो की ऑफिशियल काउन्सिलिंग प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. ऑल इंडिया कोट्याची MCCची काउन्सिलिंग प्रक्रिया विशेषतः MBBS म्हणजे संपूर्ण देशभरातल्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजच्या 15% सीटसाठी, त्याचबरोबर ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, AIIMS, JIPMER, arm force medical college, ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत यांच्या 100% सीटसाठी, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत MBBS BDSच्या यांच्या 100% सीटसाठी जी प्रवेश प्रक्रिया आहे ती MCCच्या वेबसाईटवरून होत असते. आता या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांनी काय तयारी करून ठेवायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना डीमच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे, ज्यांना डीम MBBSमध्ये भाग घ्यायचा आहे किंवा जे डीम युनिव्हर्सिटीला MBBS करू इच्छितात, अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना 2 लाख रुपये एवढं डिपॉझिट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरावं लागतं. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी ह्या 2 लाख रुपये आपल्या बँकेमध्ये आत्ता जमा करून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या जे काही कार्डनी पेमेंट तुम्ही करणार असाल पुढं चालून, तर कार्डचं ई ट्रान्झॅक्शन जे आहे ते विद्यार्थी आणि पालकांनी ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, कारण या ई ट्रान्झॅक्शन ॲक्टिव्ह करण्यासाठी बऱ्याचशा बँकांना त्या ठिकाणी वेळ लागू शकतो आणि फॉर्म भरण्याची मुदत जी आहे ती आपल्याला मिळते, त्या मुदतीमध्येच आपल्याला ही फीस भरावी लागते. त्यामुळं कार्डचं ई ट्रान्झॅक्शन विद्यार्थी आणि पालकांनी ॲक्टिव्ह करून घ्यावं. त्याचबरोबर बऱ्याचशा कार्डला 50,000चं लिमिट असतं ट्रान्झॅक्शनसाठी, हे लिमिटसुद्धा विद्यार्थी आणि पालकांना वाढवून घ्यावं लागणार आहे. जर तुम्ही नेट बँकिंगनी पेमेंट करणार असाल तर आपल्या नेट बँकिंगचे जे काही पासवर्ड ID वगैरे आहेत ते बँकेमध्ये जाऊन एकदा विद्यार्थ्यांनी कन्फर्म करून घ्यायचं आहे. हे झालं MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेविषयी. आता महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असलेली काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती आपली स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, ज्याला आपण 85% स्टेट कोटा असं म्हणतो. ही काउन्सिलिंग प्रक्रिया आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत यांच्या 85% सीटसाठी, मेरिटच्या 85% सीटसाठी जी प्रवेश प्रक्रिया आहे ती CET सेलच्या वेबसाईटवरून होत असते. या ठिकाणी सध्या काय अपडेट्स आहेत? या ठिकाणी मेडिकल एज्युकेशनमध्ये एक अपडेट आपल्याला पाहायला मिळते, ते आहे कॉलेजेससाठी, जे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्कस केलेलं होतं. कॉलेजेसला सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांच्याकडचं किती इंटेक आहे, त्याचबरोबर इंटेक वाढलेला आहे का, या संदर्भात काही परमिशन आहेत का, हा सर्व डाटा CET सेलच्या वेबसाईटवर अपडेट करण्यास CET सेलनी कॉलेजेस किंवा इन्स्टिट्यूटला आदेश दिलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी आत्ता सध्या या ठिकाणी कसल्याही प्रकारचे अपडेट असलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. ही एक अतिशय महत्त्वाची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. बरेचसे विद्यार्थी आत्ता सध्या ऑल इंडिया रँकवरून गेस करत आहेत की कुठलं कॉलेज मिळू शकतं वगैरे. महाराष्ट्र राज्यातले जे काही कॉलेज मिळत आहेत किंवा महाराष्ट्र राज्यातले जे काही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया होतात त्याच्यामध्ये ऑल इंडिया कोट्याचा रोल आहेच, परंतु सगळ्यात जास्त महत्त्वाचा रोल जो आहे तो स्टेट मेरिट लिस्टचा आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचं जेव्हा रजिस्ट्रेशन होईल तेव्हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा आपली मेरिट लिस्ट डिक्लेअर करतात आणि हा सगळ्यात मोठा रोल त्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये कॉलेज मिळवण्यासाठी त्या ठिकाणी स्टेट मेरिट लिस्टचा असतो. हे झाले महाराष्ट्र स्टेटचे अपडेट. त्याच्यानंतर आपण पाहूयात महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमीसुद्धा आहे. NMCनी म्हणजेच नॅशनल मेडिकल कमिशननी महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा मेडिकल कॉलेजेसची मान्यता त्या ठिकाणी नाकारलेली होती, कारण अपुरा स्टाफ, त्याचबरोबर अपुरं इन्फ्रास्ट्रक्चर अशा अनेक कारणं देऊन अनेक त्रुट्या काढून त्या ठिकाणी परमिशन नाकारलेली होती. परंतु महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा NMCकडे अपील केलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्र शासन यावर्षी जास्तीत जास्त MBBS कॉलेजचा काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये समावेश कसा होईल यासाठी मोठ्या लेवलवर प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्या संदर्भातली बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली आहे. ही बातमीसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला अद्याप फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीसुद्धा लिंक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मी अगोदरसुद्धा सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये किंवा ऑनलाईन counselling कोर्समध्ये सहभागी व्हायचं असेल तर अगदी 1400 रुपयामध्ये अगदी नाममात्र शुल्कामध्ये आम्ही ही काउन्सिलिंग प्रक्रिया ॲप थ्रू विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून दिलेली आहे. पहिली जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती आमच्या ॲपची आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा App Download करून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी कंप्लीट counselling course जो आहे तो त्या ठिकाणी जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील, जे विद्यार्थी आमच्यापर्यंत ऑफलाईन पोहोचू शकले नसतील किंवा आमच्याकडचे जे काही ऑफलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये साठी जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आम्ही घेत असतो किंवा त्याच्या जी काही प्रवेश प्रक्रिया आम्ही विद्यार्थ्यांची करून देत असतो त्यामध्ये सहभागी होऊ शकले नसतील काही कारणास्तव, आणि काही विद्यार्थी जे आहेत बरेचसे आमच्यापासून लांब असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा आमच्याशी संपर्क होऊ शकला नसेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी अगदी नाममात्र शुल्कामध्ये आपण ही काउन्सिलिंगचा कोर्स लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना state quota, all India quota, त्याचबरोबर अदर स्टेटचे सुद्धा अपडेट्स, त्याचबरोबर कट ऑफच्या PDF, त्याचबरोबर त्या ठिकाणचे जे काही फी स्ट्रक्चर आहे ते एकाच ठिकाणी एकाच कोर्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत ते हा कोर्स परचेस करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.